नामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज अ, धारूर तालुक्यातील लोकनेते सुंदररावजी सोळंके सहकारी साखर कारखान्याजवळील श्री हरिभक्तीपरायण अ, मुंडे महाराज यांच्या निवासस्थानी आहोत. या ठिकाणी धर्मनाथ बीजानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. त्या अनुषंगाने आपण महाराज मंडळी या ठिकाणी भरपूर आलेले आहेत.
अलीकडे अलीकडे या जरा थोडा.
महाराष्ट्रातून नामधारक मंडळी या ठिकाणी अ, या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की कशा पद्धतीने या धर्मनाथ बीजाचा कार्यक्रम या ठिकाणी अ, संपन्न होत आहे. श्री हरिभक्तीपरायण पुढे या जरा महाराज. काय नाव महाराज?
आबासाहेब महाराज शेडके.
बर, हे कशा पद्धतीने धर्मनाथ बीजाचा कार्यक्रम आपण अ, या ठिकाणी आयोजन केलेलं आहे?
या
कॉल आलता मध्ये एक
थांब थांब.
बंद केलं मी.
या ठिकाणी अ, श्री हरिभक्ती परायण अ, महाराज आहेत. काय नाव महाराज आपलं?
माझं नाव श्री आबासाहेब सीताराम शेडके.
बर, या ठिकाणी कशा पद्धतीने अ, धर्मनाथ बीजाचा कार्यक्रम अ, संपन्न होत आहे?
या ठिकाणी जो धर्मनाथ बीजेचा कार्यक्रम केला जातो तो कमीत कमी जवळ एकोणतीस वर्ष पूर्ण होऊ लागलेले आहे. आज एकोणतीस वर्षे कंप्लीट होणार आहेत. आणि नाथ संप्रदायाच्या युक्त अशा प्रकारे नाथ संप्रदायाने जे असं मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ अशा प्रकारचे जे नवनाथ आहे, त्या नवनाथापैकी ज्या असा असणारा मच्छिंद्राचा मच्छिंद्रनाथाचा मुलगा असा असणारा ते
धर्म
धर्मनाथ.
धर्मनाथ आणि धर्मनाथाचा त्या ठिकाणी जन्म उत्सव केला जातो.
धर्मनाथ.
धर्मनाथाचा म्हणजे धर्मनाथ या शब्दाचा अर्थ असा होतो की जेणेकरून धर्माचे त्या ठिकाणी पालन करणे अख करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम आणि बीज वाढवावे या नाम या युक्तीप्रमाणे आमचे हरिभक्त परायण गुरुवर्य वेदशास्त्र संपन्न असणारे जे श्रीयुत डॉक्टर साहेब मुंडे आणि त्यांच्या माध्यमातून अशा प्रकारचे आणि असणारे आमचे जे संयुक्त जे बंधू आहेत, जे ज्ञानधारक आहेत, जे
पाखंड खंडन.
साधक.
नामधारक आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या सहकार्यानं या महाराष्ट्रातील विविध प्रकारचे त्या ठिकाणी ठिकाणाहून आलेले जे विविध असे असणारे जे भक्तमंडळी आहे, साधक मंडळी आहे आणि त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या सहकार्यानं आमचे गुरुवर्य डॉक्टर मुंडे साहेब आणि असणारे त्या ठिकाणचा हा चांगल्या पद्धतीनं अशा प्रकारे एकोणतीस वर्षापासून हा असा असणारा चाल अखंड असा असणारा हा आणि नामधारक युक्त असा असणारा धर्मनाथ बीजेचा कार्यक्रम ते करता आहेत.
रामकृष्ण जी घेतलं.
रामकृष्ण.
हा दीड दिवसीय वैष्णव मेळावा असतो. हा एकोणतीस वर्ष पूर्ण झाले ह्या कार्यक्रमाला. आम्ही येतो त्याला चौदा पंधरा वर्ष झाले असते. इथं कार्यक्रम एकदम उत्तम छान प्रकारे आहे. इथं अं, जे आहे की साधू संतांच्या परंपरेने त्यांचा जो वारसा आहे ते आमचे गुरु डॉक्टर श्रीराम महाराज मुंडे हे आहेत. आणि ते शब्द <laughs> जे नाम देणं, त्यांचं सतत त्यांच्याकडे लक्ष ठेवणं, त्यांना प्रेमाने आपुलकीनं सगळ्या गोष्टी समजून सांगणं, कुठल्याही वेळेला कधीही ते देवाबद्दल जर काही विचारलं तर किती रात्रीच्या नऊ दहा पर्यंत म्हणलं तरी ते जे शास्त्र त्यांच्याकडे आहे, अं विचारसागर पंचीकरण जे आहे की त्याच्यामुळे आपल्याला हे ज्ञान जी साधू संतांची परंपरा आपल्याला लक्षात येण्यासाठी, ते ज्ञान समजण्यासाठी ते जे मूळ गोष्ट आहे की ते जसं की आपण बाराखड्या शिकून वाचायला शिकून आपण जे शाळेमध्ये शिकतो तशा पद्धतीचे विचारसागर पंचीकरण हे जे प्रक्रिया ग्रंथ आहेत ते देवदेव सगळीकडे आहे, पण जे मुळापासून जे आपल्याला ते शास्त्राचा अनुभव नाही येत, हे जे मूळ ग्रंथ आहेत त्याचा आपल्याला ओळख नसल्यामुळं पण त्यांनी सततच ती परंपरा चालू ठेवली. आणि सगळे कुठलंही काम सगळं जे आपले नित्यनैमित्तिक ते सुद्धा स्वतः त्यांचं वैयक्तिक सगळे काम करून मिळालेल्या वेळेमध्ये त्यांचं असं म्हणणं नाही की तुम्ही बाकीचं सोडून हेच करत बसा, तुमचे सगळे कर्म करून ते स्वतः सकाळी नऊला म्हणलं तर नऊला पाठ, रात्री दहाला नऊला अशा पद्धतीनं ते ती परंपरा त्यांच्या गुरुनी सांगितलेलं ज्ञान आम्हाला व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं देतात आणि आम्हाला सुद्धा खूप म्हणजे समाधान वाटतं या कार्यक्रमात येऊन.
ओके, ठीक आहे, धन्यवाद. दुसरे अं, महाराज आहेत ह भ प. अं, ताई काय सांगू शकताल, या जे धर्मनाथ बीज आहे कशा पद्धतीने साजरा करतात आणि या साजरा करत असताना तुम्हाला कशा पद्धतीने समाधान वाटतंय?
तर मी सुलक्षणा श्रीराम मुंडे. तर आम्ही हा कार्यक्रम ज्या वर्षी माझं लग्न झालं त्या वर्षी आम्ही छोटेखानी भोगलवाडी गावामध्ये सुरू केला. त्याच्यानंतर एका सहा महिन्यामध्ये आम्हाला वैराग्यभूषण सद्गुरू संत रोहिदास बाबा भेटले आणि ते भेटल्याच्या नंतर जे ज्ञान हे ऋषीमुनीला प्राप्त झालं ते ज्ञान त्यांनी आम्हाला सांगितलं आणि हा कार्यक्रम आम्ही सुरुवातीपासून चालू करत केल्यामुळं बाबा म्हणले हा अखंड तुम्हाला जोपर्यंत शक्य होईल तोपर्यंत तुम्ही हा कार्यक्रम चालू राहू द्या. मग हा कार्यक्रम म्हणजे काय आहे तर धर्माचं रक्षण करण्यासाठी किंवा जे अज्ञानी जीव आहे जे ह्या संसारामध्ये अहोरात्र कष्ट करतात त्यांना आपण कशासाठी आलो काय करायचं हे माहित नसतं. मग अशा जीवांना सुद्धा काहीतरी परमार्थामध्ये येऊन आपण देवदेव करायला पाहिजे, कारण आपला देश हा धार्मिक आध्यात्मिक देश आहे. ह्या देशामध्ये साधू संतांची परंपरा आहे.
त्या परंपरेचं हे ज्ञान आहे आणि ह्या ज्ञानानं आपल्या ह्या साधू जे सामान्य जीव असतात त्या जीवांची सद्गती होती. कारण साधू संतांचे प्रमाण आहेत की जन्माला यावं लागतं आणि मरावं लागतं. तर ह्याच्यातून उद्धार होण्यासाठी, आपली सद्गती होण्यासाठी ही जी परंपरा आहे, हा जो आपण आज दिवस आहे धर्मनाथाचा, ह्या दिवशी मच्छिंद्रनाथांनी त्रिविक्रम राजाच्या देहामध्ये प्रवेश केला होता आणि त्यांना तिथं धर्मनाथ नावाचा मुलगा झाला. ते बारा वर्ष तिथं राहिल्याच्या नंतर आणि मग बारा वर्षांनी परत आले आणि परत आल्याच्या नंतर ज्या दिवशी धर्मनाथाला अनुग्रह दिला तो दिवस हा आहे.
इकडे या, मामा अण्णा इकडे या.
आणि आपण हा त्या नियमाप्रमाणे गोरक्षनाथांनी सांगितल्यामुळं, माझ्या बाबांनी सांगितल्यामुळं ह्या सर्व साधकांच्या सर्व साधकांच्या सहाय्यानं आणि तुमच्या पण सहाय्यानं हा पार पडतोय अखंडपणे.
खरोखर धन्यवाद ताई. दुसरं वाटतंय.
मी इथं शेजारीच राहत आहे. महाराज आज एकोणतीस वर्षे झालं हे धर्मनाथ बीज साजरी करतात, पण जवळ असून ह्याचा अनुभव नव्हता. कारण आमच्या हे कार्यक्रम इथं एकोणतीस वर्ष झालं करीत आहेत. पण ज्यावेळेस मी नाम घेतलं, चिंतन केलं, त्यावेळेस मला अनुभव आला की माझी इथं म्हणजे तुमच्या समोर बोलण्याची हिंमत सुद्धा होत नव्हती, पण इतकी नामात शक्ती आहे की त्या नामानं मी तुमच्या समोर बोलू शकते. महाराजांनी आम्हाला नामचिंतन देऊन इथं बोलण्याची ही असं इतकी हिंमत दिली की आम्ही हे तुमच्या पुढे दोन शब्द बोलू शकला.
धन्यवाद. ठिकाणी दुसरे नामधारक श्री हरिभक्तीपरायण आहेत, आपण त्यांचे संवाद साधणार आहोत. तर अण्णा, या ठिकाणी किती वर्षापासून धर्मनाथ बीजेचा कार्यक्रम चालू आहे आणि कशा पद्धतीने राबवतात?
या ठिकाणी जो या ठिकाणी डॉक्टर महाराज श्रीराम महाराज यांनी हा उपक्रम जवळजवळ एकोणतीस वर्षापासून या ठिकाणी साजरा केलेला आहे आणि त्या त्यांच्या सानिध्यामध्ये आल्यामुळे नामाचं एवढं महत्त्व झालं की त्या नामामुळे माझ्या जीवनामध्ये एक परिवर्तन झालं.
पलीकडे जरा, पलीकडे नमस्कार.
माऊली सांगतात, नामस्कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, न लगती सायास जावे वनांतरा, सुखी येतो घरा नारायण. त्याप्रमाणे नामाचा महिमा एवढा आघात आहे, त्या नामामुळं ह्या सर्व जीवनामध्ये माझे परिवर्तन झालेलं आहे आणि आमचे सर्व साधक मंडळी या ठिकाणी नामाचं चिंतन करतात. त्या चिंतनामुळं सर्व जोग आहे कोई मी देहधारी नसून काय मी देहधारी नाही, हा पंचमहाभूताचा देह मिळालेला आहे, परंतु खरं आत्मस्वरूपाचं ज्ञान आणि डॉक्टर महाराजांच्या नामाच्या महिमेमुळे या ठिकाणी आम्हाला समजलेलं आहे. आणि निश्चितच हे सर्व कार्य करत असताना अनेक प्रकारचे त्यांना कष्ट होत असतील, परंतु महाराज कसल्याही कष्टाला न जुमानता त्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी हा धर्मनाथ बीज सोहळा अनेक वर्षापासून म्हणजे एकोणतीस वर्षापासून या ठिकाणी परंपरेनं साजरा करतात. दोन दिवसीय सोहळा असतो, पण खूप व्यवस्थितशीर या ठिकाणी कार्यक्रम महाराज करतात. त्याबदला मी महाराजांचे सतशा ऋणी आहे आणि धन्यवाद या सर्व कंपनीला, आमच्या असणाऱ्या नामधारक मंडळाला देतो की आपण सर्व या ठिकाणी येतात आणि महाराजाविषयी जी कृतज्ञता आहे, जी भावना आहे ती या ठिकाणी प्रगट करतात आणि सर्व असणारे एकजुटीनं कार्य कर करू लागतात. अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी पूर्ण एकोणतीस वर्षापासून होत आहे.
धन्यवाद. अ, श्री हरिभक्ती परायण आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधू. या महाराज, अ, आपलं गाव कुठलं, नाव काय आपलं,
मी मुंडे महाराज देवगाव.
काय सांगू शकताल नेमकं?
हा श्रीराम मुंडे यांनी जो हा उपक्रम राबवलेला आहे हा किती दिवसापासून आहे हे काही मला नक्की सांगता येणार नाही, परंतु हे जे नाम दिला जातं आनंद संप्रदायाचं नाम आहे आणि ते माने बाबाकडून मुंडे महाराजाला मिळालं, आम्हाला मिळालं. पण मला एकच सांगायचंय की खरा जो काही आनंद आहे ती या नामामुळं आहे. नाम ही साधना आहे. प्रत्येक जे साधक बंधू आहेत, साधना सिद्ध होण्यासाठी सिद्ध व्हावं लागतं आणि मग ती जी साधना आहे ना ते कितपर्यंत करायची. धान्य अग्नी उदक घालिता घडे पाक, एका विन एक कामा नये. तुम्ही नाम घेतलंय, मग ते नाम घेतलं म्हणजे सतत नामच घोकत राहायचं असं नाही. तुम्ही जी साधना करता ही साधना सिद्ध झाली पाहिजे. ज्याच्यासाठी आपण ज्याच्यासाठी प्रयत्न करतोय तो प्रयत्न म्हणजे हे नाम आहे आणि ह्या नामापासून जो आनंद मिळतो तो आपण त्याला मुक्त म्हणू. आणि म्हणजे या नामापासून बराचसाच फायदा होतो. मला याच्या अगोदर नाम घेतलेलं नव्हतं, मी नामधारी नव्हतो, परंतु मी नाम घेतलं आणि नाम घेतल्यापासून माझ्या खरं लक्षात आलं की बाबा याच्यामध्ये काय फायदा आहे. मग देहाची या गावा जे आले गा पांडवा, जन्म मृत्यूच्या सोहळ्या नाम म्हणू नये. मग ह्या जन्माला आल्यानंतर मरणाची सुद्धा भीती राहत नाही, याच्यासाठी हे नाम आहे. मग आपण आलोय कुठून आणि जाणार कुठं आहोत हा रस्ता कळतो. आम्ही केजून आलोय, आम्ही तेलगावला आलोय. तेलगाव आमचं गाव नाही, आमचं मूळ गाव आहे केज. मग आम्हाला केजला जाण्याचा रस्ता म्हणजे याचा अर्थ वेगळा घ्यायचा, म्हणजे आपण आलोय कुठून आणि जायचंय कुठं. तर आपण समुद्रापासून आलोय आणि आत्मरूप परमात्मरूप हा समुद्र असतो आणि त्या समुद्रापासून आपण आत्मरूप आत्मरूपानं इकडं वर्षाव होतो आणि त्या वर्षाव झालेला जो पाऊस असतो त्या पावसानं अं, समुद्राला जाणं महत्वाचं आहे आणि म्हणून म्हणून आपण जिथून आलोय तिथं जाणं महत्वाचं आहे. म्हणून हा या आनंद संप्रदायामध्ये आल्यानंतर आणि आपण जे नाम घेतलं याचा नामाचा क्षणोक्षणी विचार केल्यानंतर हे सर्व घडतं असं मला या अनुभव आलेला आहे.
धन्यवाद. या ठिकाणी दुसरे साधक मंडळी आहेत, आपण त्यांची संवाद. काय महाराज आपलं नाव?
मी संजय केकान, खंडाळ्यावरून आलेलो आहे. महाराजाच्या जास्त संपर्कात नव्हतो. आर्मीमध्ये पंचवीस सव्वीस वर्ष सर्व्हिस केल्यानंतर ज्यावेळी नाम घेतलं, नाम घेतल्यानंतर नामाचा काय महिमा असतो तो स्वतः परिचित केल्यानंतरच कळतो. त्याच्यामुळं नामाशिवाय पर्याय नाही आणि नावा त्या नामामुळेच माणूस तरू शकतो हे सिद्ध झालेलं आहे. एवढंच सांगतो.
काय तुम्हाला समाधान काय वाटतं नेमकं?
सगळीकडे आनंद आनंद. कोणत्याही कार्याला हातभार लावण्या अगोदर, सुरुवात करण्या अगोदर किंवा सुरुवात जरी केली तरी एक संतुष्ट वाटतं, समाधान वाटतं. आणि माणूस आज जे जगामध्ये तडफडतोय किंवा विचार करतो तो एवढ्यासाठीच की समाधानासाठी. नामामध्ये एवढी ताकद आहे की तुम्ही कोणतंही काम हाती धरा, ते समाधान पावल्याशिवाय राहत नाही.
धन्यवाद.
महाराजांना.
जाता वैजनाथ धामा भेटले सद्गुरू आम्हा. मी गुंडा गणपती कुंभार, तालुका जत, जिल्हा सांगली. आर्मीमध्ये तीस वर्ष करून मी माझा अंतकरण गुरुसाठी हमेशा तडफडायचं आणि चित्ती ध्यानीमनी काय सुद्धा नसताना अचानक <clears throat> माझे मित्र संजय केकान यांच्याशी आमचं यान येणं जाणं होतं आणि योगायोग असा आला की आम्ही वैजनाथ धामाला जाताना रात्री दर्शन करून येताना त्याने म्हटले की आपण चला एक आपल्या मित्र आहे त्यांच्या भेटूया. आणि त्यांनी योगायोगाने मला इथं तेलगावमध्ये सुंदरनगरमध्ये माझ्या गुरुजवळ त्यांनी आणून भेटवलं आणि <clears throat> मला ना मिळालं आणि मला जगण्याचा <clears throat> आधार मिळाला. आणि मी माणसाच्या जन्माला कसं आल्यानंतर त्याचं सार्थक काय आणि आपण काय करायचं आहे, कोणासाठी जगायचं आहे, देह कोण आहे, आपण कोण आहे, याची सर्व जाणीव करून माझ्या गुरुने मला दिली आणि त्यांचे मी कोटी कोटी धन्यवाद देतो आणि त्यांना प्रणाम करतो. धन्यवाद.
श्री हरिभक्ती परायण श्रीराम महाराज मुंडे आहेत, आपण त्यांचे संवाद साधू. महाराज, या ठिकाणी तुम्ही अनेक वर्षापासून धर्मनाथ बीज मोठ्या उत्साहामध्ये संपन्न करतात. हे कशा पद्धतीने नियोजन असते आणि कुठून कुठून आपल्याकडे नामधारक मंडळी येतात?
तर हे आमचं नियोजन म्हणजे माझे सद्गुरू सच्चिदानंद रोहिदास बाबा त्यांच्या कृपेने मला मिळालेलं नाम आणि धर्माचं कार्य. तर प्रत्येक मनुष्याला जन्म होतो म्हणजे जन्म आणि मृत्यू हे प्रत्येकाच्या पाठीमागे लागलेला आहे. तर जन्म मृत्यू चुकवण्यासाठीच साधू संतांची धडपड आहे किंवा आपल्या सुखासाठी आहे. सुख म्हणजे देव आहे आणि देव हा सर्वांच्या अंतःकरणामध्ये आहे. तर साधू संतांची परंपरा आहे, धर्माचं कार्य आहे. तर धर्मनाथ बीज निमित्त वैष्णव मेळावा हा आयोजित केला जातो. सर्व आमचे सर्व सहकारी, सर्व साधक मंडळी, मुमुक्षु अधिकारी, जिज्ञासू सर्व येतात आणि सर्वांच्या सहकार्यानं हा धर्मनाथ बीजेचा कार्यक्रम संपन्न होत असतो. तर आज एकोणतीस वर्षे पूर्ण होत आहेत धर्मनाथ बीजेला. आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आलेली नाही. सर्व माझे सद्गुरूच ते सर्व करून घेत आहेत आणि प्रत्येक जीवानं आपलं जन्म मृत्यूतून आपण कसे मुक्त आहोत, म्हणजे जन्म मृत्यू देहाला असतो, आत्मस्वरूपाला जन्म मृत्यू नाही. म्हणून धर्माचे पालन करणे, पाखंड करणे, हेच करणे आम्हा काम, बीज वाढवावे नाम, अशा पद्धतीनं हा सर्वांना नामचिंतन देऊन सर्वांच्या सहकार्यानं हा चालत आलेला हा कार्यक्रम आहे.
या ठिकाणी अ, जे की आपले नामधारक मंडळी आहेत, समाज बांधव आहेत, सर्व ग्रामस्थ मंडळी आहेत, यांना आपण कुठला संदेश द्याल की जे की त्यांच्या जीवनामध्ये त्याचा अ, सदुपयोग केल्याच्या नंतर त्यांना समाधान लाभेल?
तर आपण प्रत्येक साधकानं आपल्याला जे मिळालेलं आहे, साधू संतांच्या नियमाप्रमाणे जे नाम मिळालेलं आहे त्या नामाचं चिंतन करून आपल्यातला मल विक्षेप आवरण हे दोष काढून आपण नियमानं वागलं पाहिजे, नियमानं राहिलं पाहिजे आणि नियमात वागून नियमात राहून भगवंताचं भजन करून निष्काम कर्म करून आपण तरुण जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे, सत्कार्य केलं पाहिजे, जगत कल्याणासाठी आपण कार्य केलं पाहिजे. प्रत्येकानं आपण त्या पद्धतीनं आपण चाललं तर आपल्याला सुद्धा आपण दुसऱ्यासाठी काय केलं तर आपल्यासाठी काय होत असतं. या प्रमाणात साधू संतांना सांगितलेला निरोप प्रत्येकानं समोरच्यापर्यंत पोहोचवावा आणि आपण आपला उद्धार करून घ्यावा, असं साधू संतांचं मत आहे.
या ठिकाणी श्री हरिभक्ती परायण अ, हरिभक्ती परायण श्रीराम महाराज मुंडे यांनी सांगितलेलं आहे की प्रत्येकानं समाजामध्ये अ, सर्व ग्रामस्थ मंडळी, भावना भा- भाविक भक्त, नामधारक सर्व मंडळीनं एक अ, सत्कार्य करण्याची भावना आणि प्रत्येक जे गरजू आहेत त्या गरजूंना एक आपण त्यांना सहकार्य केलं पाहिजे आणि त्या सहकार्यातूनच आपल्याला अ, समाधान मिळेल असे अ, मत व्यक्त केलेलं आहे. विकास नामालय, बालासाहेब फपाळ, सुंदरनगर, तेल.